खोपोली नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी किशोर साळुंके यांना वाढता पाठींबा. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकांची तारीख जाहीर झाली असून खोपोली नगरीतील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार किशोर साळुंके यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अर्ज भरण्याची घोषणा करताच खोपोली नगरीतील प्रत्येक प्रभागातून त्यांना वाढता पाठींबा भेटताना पाहावयास मिळत आहे. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी पार पडत आहे. एकूण पंधरा प्रभागांसह नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सर्वसामान्य गटातून थेट नागरिकांनी निवडून देणे आहे. खोपोली नगरपरिषद हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, आर टी आय कार्यकर्ते तथा बहुजन युथ पँथरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरणार असल्याची घोषणा करताच संपूर्ण खोपोली नगरीतून त्यांचा मित्र परिवार, आप्तेष्ट, राजकीय नेतेगण अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यासाठी पाठींबा मिळत असून स्वतः भेटून, फोनवर संपर्कातून प्रत्येकजण पाठींबा देत असून येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत खरी चुरस किशोर साळुंके यांच्यामुळे येणार असून मातब्बर सुद्धा त्यांच्या कार्याचे कौतुक करताना पाहावयास मिळत आहे.
विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय.